ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलं का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी माझा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला व हळूहळू मला समजायला लागले की ज्या माणसाशी माझा विवाह झालाय तो एक सर्वसाधारण माणूस नसून जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतीसूर्यच आहे. त्या काळात बायांनी उमरा ओलांडायचा नाही अशी पद्धत होती. बायाच्या जातीनं कसं आपण भलं, आपलं घर आणि आपल्या घरातील चूल. स्त्री पुरुष, उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. ज्योतिबारावांच्या मनात एकच खूळ आणि एकच ध्यास, ते म्हणजे शिक्षणाचे. असेच एके दिवशी शिक्षणाचा प्रसार करत करत ते एका शाळेत गेले. त्या शाळेतील ब्रिटिश फरान मॅम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला जर शिक्षणाचा प्रसार करायचाच आहे ना, so educate woman first, because if woman educated, then whole house will educated. झालं. आले ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झाला माझा अभ्यास सुरू. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले, हळूहळू काव्यरचनाही करू.